सुरक्षेसाठी जत तालुक्यामध्ये काही ठिकाणी शाळा मोठ्या प्रमाणात शाळा आहेत, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पाहिजे. म्हणजे सकाळी शाळा भरत्यावेळी आणि सा शाळा सुटत्यावेळी सुरक्षेसाठी म्हणून आपण काही याकडं लक्ष देणार आहात?
नाही, माननीय डी वाय एस पी, माननीय पी I Jat, माननीय ए पी I Umadi यांना याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत की जिथं कॉलेजेस आहेत, जिथं शाळा आहेत, तिथं पूर्ण लक्ष हे पोलिसांचं असलं पाहिजे. तिथं पथक अधूनमधून फिरलं पाहिजे आणि तिथे एक तक्रारींचा बॉक्स ठेवला पाहिजे. कॉलेजमध्ये काही मुलींना पुढे येऊन तक्रार देता येत नाही, तर त्यांना त्यांच्या तक्रारी अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोचाव्यात यासाठी ही यंत्रणा लावावी, अशा पद्धतीच्या सूचना या पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत आणि त्यामुळं अत्यंत सतर्कपणे पोलीस यंत्रणा या सगळ्या विषयात लक्ष घालेल.
निर्भय पथक जे आहे, जे असून नसल्यासारखी अशी तालुक्यामध्ये परिस्थिती आहे, ते निर्भय पथक म्हणजे प्रत्यक्षात ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी पोचतच नाही आहे, असं असं त्याला जनतेमध्ये चर्चा आहे.
हे बघा, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पोलिसांना व्यवस्थितपणे जे प पथक आहे किंवा दामिनी पथक आहे, या सगळ्या पथकांना योग्य सूचना दिल्या जातील आणि सर्व ठिकाणी या पथकांच्या फेरी होतील आणि लोकांच्यामध्ये एक दहशतीचं वातावरण तयार होईल, जे चुकीच्या पद्धतीनं काम करतात त्या लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीचं काम पोलीस प्रशासन करेल, त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देतो.
आणि असं
अशा घटना या तालुक्यामध्ये ग्रामीण भागात सातत्यानं घडत आहेत. आपण राज्य सरकारकडं याविषयी म्हणजे माहिती देऊन ह्याच्यावर.
नाही नाही राज्य सरकारला तर याबाबत परवा जी घटना झाली त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि पोलीस प्रशासनसुद्धा अत्यंत सतर्कतेने या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई केल्याचं तुमच्या निदर्शनास आलं आहे, तुमच्याही लक्षात आलं आहे, सगळ्याच्या तालुक्याच्या लक्षात आलं की अत्यंत कमी वेळामध्ये पोलीस प्रशासनाने या सगळ्या बाबींचा छडा लावलेला आहे आणि कमी वेळामध्ये चार्जशीट दाखल करण्याची तयारी ही पोलीस प्रशासनानं ठेवलेली आहे. राज्य सरकारकडे सुद्धा याबाबतमध्ये विषय काही आपल्याला सतर्कतेच्या बाबतीमध्ये भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मंगळवारी भेटून त्यांच्याशी.